खालिद का शिवाजी या चित्रपटाला विरोध वाढलाय. चित्रपटावर कायमस्वरूपी बंदी आणा अशी मागणी आता शिवप्रेमी संघटना मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन करणार आहेत. अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष नरेंद्र पाटील यांच्या अध्यक्षतेखाली छावा, अखिल भारतीय मराठा संघ आणि इतर संघटनांचे प्रतिनिधी मुख्यमंत्र्यांची भेट घेणार आहेत. सकाळी सह्याद्री अतिथीगृह इथं शिष्टमंडळ आणि मुख्यमंत्री यांची भेट होण्याची शक्यता आहे. आणखी तपशील घेऊया, प्रतिनिधी सुशांत सावंत आपल्याशी जोडले गेलेत त्यांच्याकडून. सुशांत, चित्रपटावर कायमस्वरूपी बंदी आणण्यासंदर्भातली ही मागणी होताना दिसते, कधी नेमकी मुख्यमंत्र्यांची शिष्टमंडळ भेट घेणार आहे?
रिद्धी, आपण जर बघितलं असेल तर खालिद का शिवाजी चित्रपटाला आता विरोध जो आहे तो वाढताना पाहायला मिळतोय आणि या चित्रपटाला कायमस्वरूपी बंदी घाला अशी मागणी जी आहे ती समस्त शिवप्रेमी संघटना ज्या आहेत त्या करतायत आणि हीच मागणी घेऊन आज ते मुख्यमंत्र्यांच्या दरबारी जाणार आहेत. जवळपास साडेदहा वाजता हे संपूर्ण शिष्टमंडळ जे आहे अण्णासाहेब आर्थिक आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष नरेंद्र पाटील यांच्या अध्यक्षतेखाली खऱ्या अर्थानं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना भेटणार आहेत आणि मुख्यमंत्र्यांकडे मागणी करणार आहेत. नेमकं चित्रपटात काय दाखवण्यात आलेलं आहे, कशा पद्धतीने बदनामी करण्यात येत आहे असं खरं तर मुख्यमंत्र्यांना सांगणार आहेत आणि कुठेतरी या चित्रपटावर कायमस्वरूपी बंदी घाला अशी मागणी ते आता मुख्यमंत्र्यांना करणार आहेत.
हम्म, हम्म, हम्म. जी, धन्यवाद सगळ्या माहितीसाठी सुशांत.